सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे आपल्या आजोबांचा महिना. आपल्या आजोबा जाऊन आज चार महिने झालेले आहेत. तर महिन्यासाठी आत्या व मामा पण आलेले आहेत गावाला. चला तर आज आपण पहिलं आजोबांचं दर्शन घेऊया आणि आजच्या ब्लॉगला आपण चालू करू. आमच्या आईचे गरमागरम स्पेशल भजी आता काढून झालेले आहेत. बाबांना नैवेद्य ठेवण्यासाठी आईनी भजी काढलेली आहेत. झाले का सगळी तयारी नैवेद्याची? चला आता आपण नैवेद्य भरून घेऊया. बाबांना नैवेद्य ठेवूया.
ऐकू
आलं ते पण ब्लॉगमध्ये.
काय नाही आवाजच नाही आला.
नाही नाही.
मला इथं आला मेकअप काय करू म्हटली.
नाही नाही
नाही, यात्रेमधून श्रीदा फुगा घेऊन आलेली आहे आणि सकाळी सकाळी उठल्या उठल्या हातात घेऊन चाललंय तिचा. शबाश,
हा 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 झालं.
काय ग श्रीदा. चला आता दोन दिवस श्रीदा गेलेली मामाकडे, आल्या आल्या सगळेच तिला चवकतायत. <laughs> श्रीदा
मामा
काय? ए नको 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 नको.
कशी मारायची?
<laughs> आई हाय कर, हाय हाय कर ना. <laughs> चला आता आजोबांना नैवेद्य ठेवूया, त्यांचं दर्शन घेऊया. आजोबांना नैवेद्य ठेवलेले आहे. आता आता आपण पण जेवण करून घेऊया, आजोबांचं दर्शन घेऊया. मित्रांनो, आता आलेलो आहोत आपण आपल्या गावातल्या हनुमान मंदिरामध्ये, कारण की आज आहे हनुमान जन्मोत्सव. तर आपण आता हनुमानाचं दर्शन घेऊया, आशीर्वाद घेऊया आणि जाऊया मामाच्या गावाला. हे पाहू शकता मित्रांनो, हे आहे आपलं गावातलं हनुमान मंदिर. चला तर आता आपण बजरंगबलीचं दर्शन घेऊया. आणि हा आहे गाभारा. अतिशय छान असं मंदिर आहे आणि हे गावातल्या चौकातच आहे. चला तर आता आपण बाप्पाचं दर्शन घेऊया आणि जाऊया आपल्या हॉटेलवर. मित्रांनो, हनुमान रायाचं आणि आपल्या आजोबांचं दर्शन घेऊन पोहोचलेलो आहोत आपण आपल्या हॉटेलवर. आणि अजून एक तुमच्यासाठी एक खूप आनंदाची बातमी मला सांगायची. आज हनुमान जन्मोत्सव आणि याच दिवशी आपले मामाची गाव या चॅनलचे तीनशे सबस्क्रायबर्स मित्रांनो पूर्ण झालेले आहे. असाच तुमचा छान सपोर्ट आम्हाला यापुढे राहू दे. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहतील. खूप जास्त आनंद झालेला आहे आज मला. खूप कमी काळामध्ये तीनशे सबस्क्रायबर्स आपले पूर्ण झालेले आहे. त्यामुळे सगळ्या माझ्या मित्रपरिवाराला, वडीलधाऱ्यांना, सगळ्यांना मनापासून धन्यवाद. चला तर आता आपण इथली पटापट काम उरकूया आणि इथे दिवसभर काय घडते हे देखील तुम्हाला मी आता दाखवतो.
आता वाजलेले आहेत संध्याकाळचे पाच आणि आपली इथली सगळी कामं उरकलेली आहेत. अं, आताच फ्रेश वगैरे होऊन घेतलं, कारण की कस्टमर पण आता यायला चालू होतील. आणि अं, आता इथे किरणचे सगळे भाचे मंडळी सुद्धा आलेले आहेत खेळायला, तर ते पण झिपलाईन वगैरे कसं खेळतात हे तुम्हाला मी दाखवतो. आणि अं, आपल्याला जुन्नरला पण जायचं आहे, पाहूया आता जमतंय का, कारण की कस्टमर पण येतील आता. प्राची आणि मी आता निघालो आहोत आमच्या मामाचे गाव कृषी पर्यटनाला फेरफटका मारायला. म्हणजे सगळ्या झाडांना व्यवस्थित पाणी जातंय का, सगळी झाडे व्यवस्थित आहेत का, कारण की उन्हामुळे आम्हाला हे एक दोन दिवसातून चेक करावंच लागतं. चला तर आता एक पूर्ण आपल्या मामाच्या गावाला फेरफटका मारून येऊया, झाडांना पाणी व्यवस्थित जाते का हे पाहून येऊया. चला आता तुम्हाला पण दाखवतो पूर्ण मामाचं गाव. पण वॉल कंपाऊंडला ही झाडं लावलेली आहेत, त्यांची उंची जवळजवळ आता आठ ते दहा फुटापर्यंत गेलेली आहेत आणि खूपच छान झाडं आहेत ही वॉल कंपाऊंडची. अजून एक तीन चार महिन्यामध्ये याचं पूर्ण असं कंपाऊंड होऊन जाईल. आणि याच्या मागे आपलं ताराचं पण कंपाऊंड आहे, म्हणजे इथे अं, भीतीच नाहीये काही. आणि ह्या झाडांचं एक वैशिष्ट्य असं की हे बाराही महिने असेच हिरवीगार राहतात. ही चिली पिली गँग आलेली आहे आज आपल्या मामाच्या गावाला. आता आपण सगळ्यांची नाव विचारू, वरती गेलं का सगळ्यांनी हाय करा. आता आपण थोड्या वेळाने वरती जा गेल्यावर सगळ्यांनी नाव सांगायचे आपल्याला. आता मस्तपैकी खेळा तुम्ही, तोपर्यंत आम्ही आमची कामं करून घेतो. हे जे येतात झाडांना एक्स्ट्राचे हे ते तोडावं लागतं. प्राचीची आता मोहीम साफसफाई चालू झालेली आहे आणि ती संध्याकाळपर्यंत सगळ्या झाडांची कटिंग बिटिंग करून घेईल. हे पाहू शकता तुम्ही. आणि ही चिली पिली गँग आता चाललेली आहे खेळायला. <laughs> मामाचे गाव कृषी पर्यटनाला सगळी चिटुकली मुटुकली आलेली आहे. आपण सगळ्यांना नाव विचारू. चला नाव सांगा प्रत्येकाने आपापलं.
काय सांग बाबा.
किरण मोरे.
हा, आता पुढे.
पवित्र अविनाश मोरे. अविनाश मोरे. ऊर्जा युवराज कचरे.
क्रांती युवराज कचरे.
अरे वा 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 वा, या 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 या, परत या परत या परत या. तुम्हा तुम्हाला मामाचं गाव कसं वाटलं?
खूप छान.
खूप छान.
अ, परत येणार का मामाच्या गावाला?
हो, नक्की.
<laughs> बघू शकता मित्रांनो, ही सगळी अं, आपली चिमुकली कसा आनंद घेत आहेत मामाच्या गावात. तुला कसं वाटलं मामाचं गाव?
चांगलं.
चांगलं वाटलं? तू परत येणार का?
हा.
आणि काय काय खेळला तू आज?
घुचंगुंडी, भांडे,
<laughs> तू काय काय खेळले मामाच्या गावात?
झोका, घसरगुंडी,
अजून
बदकची गाडी, बदकची गाडी.
बदक खेळले. <laughs> आता या दीदीला विचारू, दीदीला मामाचं गाव कसं वाटलं?
खूप छान.
खूप छान वाटलं. आणि अं, मामाच्या गावात तुम्ही काय काय खेळले?
राईड्स खेळलो, सीसॉ खेळलो, अजून घसरगुंडी खेळलो, खूप सारं खेळलो.
खूप सारी ऍक्टिव्हिटी केली.
अरे वा, मग येणार ना परत मामाच्या गावात?
हो, नक्की.
हो.
<laughs> मित्रांनो, आताच आपला सगळा मामाच्या गावाला फेरफटका मारून झालेला. तेवढ्यात आपल्याकडे एक मोठे आणि विशेष अतिथी आलेले आहेत. तुम्हाला दाखवतो ते मोठे आणि विशेष अतिथी कोण आहे हे पाहू शकता. निलेश शेठ बोराडे, शिर्डी माझे पंढरपूर. आता शिर्डीचे पायी यात्रा करून आलेले आहे. मग कसं होतं शिर्डीची पायी यात्रा?
एक नंबर.
एक नंबर. <laughs> आले आले आजारी पडला तो, दोन दिवस डायरेक्ट झोपूनच होता. <laughs> हा मागे दिसतो मित्रांनो तो आपला शिवजन्मभूमी शिवनेरी किल्ला. आणि आता प्राची आणि मनी बसलेली आहे छान छान गारगार हवा घेत. म्हणे मामाचं गाव कसं वाटतं तुला? हे मनू, भारी लोळती काय तू मग? <laughs> प्राची जिथं जिथं जाईल तिथं तिथं ती मनी तिच्या माग मागच जाते, तिला काही सोडतच नाही. मनू. हम्म. मित्रांनो, मस्त असा सनसेट पाहून झाल्यानंतर आपल्याला लागलेली आता भूक. आता आपण त्याला सोयाबीन चिली सांगितलेली आहे, कारण की आपले झालेले आहे तीनशे सबस्क्रायबर्स पूर्ण. मग त्याची पण एक पार्टी म्हणून आपण सांगितलेली आहे सोयाबीन चिली. आता मस्तपैकी सोयाबीन चिली खाऊन घेऊया.
मित्रांनो, हे पाहू शकता आपल्या मामाचे गाव कृषी पर्यटनामध्ये किती छान असा चंद्रोदय झालेला आहे. आज पौर्णिमा आहे, त्यामुळे खूप छान असा चंद्र आलेला आहे. मित्रांनो, आता वेळ झाली इथेच थांबायची आणि आनंदाची बातमी म्हणजे तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आपले जे तीनशे सबस्क्रायबर्स पूर्ण झाले आहेत त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. म्हणजे मला अपेक्षा पण नव्हती एवढ्या लवकर तुम्ही माझे तीनशे सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. असा सपोर्ट तुमचा यापुढेही मला राहू द्यात. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला आपले ब्लॉग आवडत असतील तर नक्कीच आपला चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला यापुढे मी देत राहील. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.